नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला जो लेक्चर्स असणार आहे हा सेट पेपर फर्स्ट यावर आधारित असणार आहे. सेट पेपरमध्ये जे प्रश्न उत्तर विचारले जातात कशा पद्धतीचे असतात यावर आधारित आजचा लेक्चर आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा फर्स्ट पेपर असतो आपला, UPSC MPSCमध्ये पण फर्स्ट पेपर असतो, त्यामध्ये सुद्धा काही general knowledge वर आधारित किंवा विषयावरती आधारित असे प्रश्न असतात. हे साधे आणि सोपे प्रश्न आज आपण 20 प्रश्न घेणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना ते सोडवण्यास फायदेशीर ठरतील. 20-20 प्रश्नांचं उत्तर प्रश्न उत्तरं घेतलेत आपण, जेणेकरून अभ्यास करणं सोपं पडेल यासाठी आणि लवकरात लवकर सगळे प्रश्न अटेम्प्ट चांगल्या प्रकारे करता येईल यासाठी. हे बघा, आपण अशी 20ची ट्विस्ट ठेवलेली आहे की जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना ती सोयीस्कररित्या राहील यासाठी. अधिक प्रश्न न घेण्याचं कारण असं की आपण जर जास्तीचे प्रश्न घेतले तर भरपूर वेळा त्याचा अभ्यास आपल्याकडून होत नाही. मग थोडं थोडा अभ्यास केला तर जेणेकरून आपल्याला व्यवस्थितरित्या आपलं हे लेक्चर्स लक्षात राहील. तर अधिक वेळ न वाया घालता आपण फक्त क्वेश्चन आणि ॲन्सर घेणार आहोत, त्याचा एक्सप्लेन वगैरे आपण घेणार नाही आहोत. छोटंसंच लेक्चर आहे आपलं की जे विद्यार्थ्यांना सोयीस्कररित्या त्याचा अभ्यास करता येईल यासाठी. आलं लक्षात? तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, अधिक वेळ न वाया घालता आपण आपल्या सेशनला सुरुवात करू. सेशनला सुरू करायच्या अगोदर मी सर्व मित्रमैत्रिणींना एकच सांगेल, म्हणजे माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी जे हे लेक्चर्स पाहत असतील त्यांना सर्वांना सांगते की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर चला आजच्या सेशनला सुरुवात करू. प्रश्न हा दोन याच्यामध्ये आहे, इंग्लिश आणि मराठी या दोघी याच्यात सांगितलेला आहे, परंतु आपण फक्त मराठी रीड करू, जेणेकरून आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे पटापट प्रश्न आपले घेता येतील यासाठी. आलं लक्षात? तर चला <clears throat> सेशनला सुरुवात करू. बघा, पहिला प्रश्न काय आहे? मोठ्या ताकदीने वर्ग शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी कोणते तंत्र उत्तम आहे? काय विचारला प्रश्न? मोठ्या ताकदीने वर्ग शिकवणाऱ्या शिक्षकासाठी कोणते तंत्र उत्तम आहे? त्याच्यासाठी त्यांनी 4 ऑप्शन दिलेला आहे. पहिलं ऑप्शन आहे वादविवाद, चर्चा व व्यवहारिकता. दुसरा ऑप्शन आहे व्याख्यानासह गटचर्चा कार्य. तिसरं आहे व्याख्यान आणि वर्ग नोट्स. आणि चौथं आहे डी आहे स्वतःचा अभ्यास आणि प्रश्न विचारणे. तर याचं करेक्ट ॲन्सर आहे सी. याचं करेक्ट ॲन्सर आहे सी, व्याख्यान आणि वर्ग नोट्स. प्रश्न दुसरा पहा, फक्त या सेशनमध्ये आपण प्रश्न आणि उत्तर पाहत आहोत म्हणून त्याचं एक्सप्लेन वगैरे करत नाही आहे. आलं लक्षात? <clears throat> प्रश्न दुसरा, वर्गात बोलणे आणि अनुशासनहीनता हे टिंबटिंबचे लक्षण आहे.
अनुशासनहीनता हे कशाचे हे टिंबटिंबचे लक्षण आहे. तर पहिला ऑप्शन आहे अनुशासित विद्यार्थी, दुसरा आहे वारंवारपणाने कंटाळा आला, तिसरा आहे शिकवलेल्या गोष्टींबद्दल गोंधळ आणि चौथा आहे व्याख्यानमालेचा सारांश नाही. असे चार ऑप्शन दिले आहे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ए. करेक्ट आन्सर आहे ए, अनुशासित विद्यार्थी. तिसरा प्रश्न आपला पहा काय दिलेला आहे. आपल्याकडे मुलामुलींचा संमिश्र वर्ग आहे, त्यांच्यातील सहकार्य सुधारण्यासाठी तुम्ही कोणती पद्धत अवलंबवाल, म्हणजे कोणती पद्धत तुम्ही यूज करणार, अवलंबणार असं त्याचं म्हणणं आहे. तर त्याचं पहिलं ए आन्सर आहे पालकांना समानतेवर चर्चा. ऑप्शन दिलेले आहे, सॉरी ऑप्शन पालकांना समानतेवर चर्चा, बी मुलामुलींना बेंच सामायिक, सी एकत्रित कामे करावीत किंवा डी धड्यांमध्ये समानतेबद्दल बोलणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे सी एकत्रित कामे करावीत. हे त्याचं आन्सर आहे. काय आहे? एकत्रित कामे करावे, सी आन्सर आहे त्याचं. चौथा प्रश्न पहा, पर्यावरण बदलण्यात माणसाची भूमिका कोणता विषय समजून घेण्याचा प्रयत्न करतो? काय प्रश्न आहे बघा चौथा, पर्यावरण बदलण्यात माणसाची भूमिका कोणता विषय समजून घेण्याचा प्रयत्न करतो? त्याचे चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन आहे जीवशास्त्र, सेकंड ऑप्शन आहे भूगोल, थर्ड ऑप्शन आहे इतिहास आणि डी ऑप्शन आहे राज्यशास्त्र. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते चौथ्याचं ते आहे सी, सॉरी चौथ्याचं जे आन्सर आहे बी भूगोल. काय आन्सर आहे चौथं बी. आता पाचवा बघा, पाचवा प्रश्न आहे आपला, वर्गात पाठ्यपुस्तकाचा उपयोग काय? वर्गामध्ये पाठ्यपुस्तकाचा उपयोग काय? तर पहिलं आहे शिकण्यासाठी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, का बी काय शिकवायचे आहे ते मर्यादित करण्यासाठी, का सी कल्पना आणि संकल्पना ठरवण्यासाठी, की डी नवीन मानके सेट करण्यासाठी. तर याचं पाचव्याचं करेक्ट आन्सर काय आहे ए. वर्गात पाठ्यपुस्तकाचा उपयोग कार्य कशासाठी होतं? तर शिकण्याची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी. हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, आन्सर नंबर ए. सहावा क्वेश्चन राहून गेला वाटतं. सातवा क्वेश्चन पहा, एक संशोधक प्रभावी मध्यान्ह भोजन हस्तक्षेपाच्या संघटनेसाठी संभाव्य घटकांचा प्रभाव शोधण्याचा मानस आहे. या अभ्यासासाठी काही संशोधन पद्धत सर्वात योग्य असेल. कोणती पद्धत ही संशोधनासाठी उपयुक्त असेल? प्रश्न पुन्हा वाचते पहा. एक संशोधक प्रभावी मध्यान्ह भोजन हस्तक्षेपाच्या संघटनेसाठी संभाव्य घटकांचा प्रभाव शोधण्याचा मानस आहे. या अभ्यासासाठी कोणती संशोधन पद्धत सर्वात योग्य असेल? म्हणजे त्याला संशोधन करायचे आहे तर तो कोणतीही संशोधन पद्धत त्याच्यासाठी उपयोगी पडेल. तर बघा ऑप्शन दिले चार. ए आहे ऐतिहासिक पद्धत, बी आहे वर्णनात्मक सर्वेक्षण पद्धत, त्यानंतर प्रायोगिक पद्धत की डी पूर्व पोस्टल फॅक्टो पद्धत. तर याचं करेक्ट ॲन्सर आहे डी, पूर्व पोस्ट फॅक्टो पद्धत ही त्याचं करेक्ट ॲन्सर आहे. आठवा क्वेश्चन बघा, नमुना घेणे फायदेशीर आहे कारण ते, म्हणजे कारण काय आहे? नमुना घेणे हे फायदेशीर आहे, त्याचं कारण काय आहे? तर ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे भांडवलाची बचत होण्यास मदत होते, बी वेळ वाचविते, सी आहे अचूकता वाढवते, का डी आहे म्हणजे ए बी सी डी असं कोणतं ए किंवा बी असं ऑप्शन आहे डी. तर याचं उत्तर काय आहे? आठव्याचं उत्तर काय आहे? सी, अचूकता वाढवते. जर आपण नमुना घेणे फायदेशीर असेल तर त्याचं कारण काय आहे? अचूकता वाढते आपण जर नमुना घेतला तर. आलं लक्षात? जे संशोधक आहे ते जर एखाद्या विषयावर संशोधन करताय, मग त्यांनी नमुना पद्धतीने जर केलं तर त्यांची अचूकता वाढेल. आलं लक्षात? नववा प्रश्न बघा, नववा प्रश्न काय सांगतोय आपला, थोडासा लाईटली आलाय तो. NMEICT म्हणजे काय? आता NMEICT म्हणजे काय असं त्यांनी याचा फुल फॉर्म विचारला आहे NMEICTचा. तर त्याचा फुल फॉर्म बघा, त्यांनी काय सांगितलं, चार ऑप्शन दिलेले आहे. National Mission on Education thoughts म्हणजे ICT, किंवा B National Mission on e Government thoughts ICT, C National Mission on e Commerce thoughts ICT, का D National Mission on e Learning thoughts ICT. तर याचं करेक्ट ॲन्सर काय आहे? ए. याचं करेक्ट ॲन्सर आहे A, National Mission on Education thoughts ICT. Okay, म्हणजे एज्युकेशनवर आधारित आहे ते. दहावा प्रश्न बघा, स्पष्ट दिसतो आहे का तुम्हाला? दिसतोय ना? हां, बघा दहावा प्रश्न काय सांगतोय आपल्याला. मुक्स स्टँड फॉर म्हणजे मुक्सचा अर्थ सांगा. तर मुक्स म्हणजे काय आहे? तर त्यांनी चार ऑप्शन दिले, media online open course, Massachusetts Open Online Course, Massive Open Online Course का माइल्डी ओपन ऑनलाईन कोर्स. तर याचं करेक्ट ॲन्सर आहे दहाव्याचं C, Massive Open Online Course. काय आहे याचं उत्तर? Massive open online course. दहाव्याचं answer आहे सी. आता पुढचा प्रश्न आहे 11वा, HTML stand for म्हणजे HTMLचा फुल फॉर्म सांगायचा आहे, HTMLचा अर्थ स्पष्ट करायचा आहे. त्याचा पहिला ऑप्शन आहे हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज, बी आहे Hypertext Manipulation Language, Hypertext Meanings Language का हायपरटेक्स्ट मॅनिप्युलेशन लँग्वेज अशा याच्यामध्ये विचारलेला आहे. तर पाहूया आपण याचं उत्तर काय आहे. तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज याचं उत्तर आहे. म्हणजे HTMLचा फुल फॉर्म काय आहे, 11व्याचा फुल फॉर्म काय आहे? तर त्याचं उत्तर आहे ए. काय आहे त्याचं उत्तर? ए.
ए ऑप्शन काय आपलं बघा, Hyper Text Markup Language. HTMLचा फुल फॉर्म काय आहे? हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज हा त्याचा फुल फॉर्म आहे. आलं लक्षात? 11व्याचं उत्तर ए. प्रश्न 12वा काय आहे बघा, शाश्वत विकासावर संयुक्त राष्ट्राची परिषद म्हणजे कधीही भरली होती? शाश्वत विकासावर संयुक्त राष्ट्राची परिषद कधी भरली होती? तर ऑप्शन दिले चार त्यांनी, रिओ 2012, रिओ 2011, रिओ 2012 आणि रिओ 2013. तर 12व्याचं ॲन्सर काय आपलं? सी. काय आहे? सी. रिओ 2012मध्ये शाश्वत विकासावर संयुक्त राष्ट्राची परिषद भरली होती. आता आपला प्रश्न 13वा. 13वा प्रश्न काय आहे आपला बघा, Indian Institute of Mass Communication येथे आहे. म्हणजे Indian Institute of Mass Communication कुठल्या ठिकाणी आहे? तर पहा, चार ऑप्शन आहे, अहमदाबाद, न्यू दिल्ली, हैदराबाद का जयपूर. तर 13व्याचं ॲन्सर काय आपलं? बी, न्यू दिल्ली येथे आहे. कुठे आहे? न्यू दिल्ली येथे आहे. समजलं? 14वा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या एजन्सीने किंवा संस्थेने शैक्षणिक संशोधन, कार्यप्रदर्शन आणि इतर मापदंडावर आधारित संस्थांसाठी भारत शिक्षण निर्देशांक IEI सादर करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे? म्हणजे ही कोण कोण याच्यापैकी कोणती संस्था आहे? हे चार ऑप्शन दिले, याच्यापैकी कोणती संस्था आहे की जी शैक्षणिक संस्थेवरती संशोधन, कार्यप्रदर्शन आणि इतर मापदंडावरती आधारित संस्थांसाठी कार्यरत करते, भारत शिक्षण निर्देशांकावरती कार्यक्रम म्हणजे सॉरी कार्य करते? तर बघा, उत्तर आहे पहिले त्याचं, म्हणजे त्याचे चार ऑप्शन, AICTE संस्था आहे का नॅक संस्था आहे का UGC संस्था आहे की IIT new Delhi ही संस्था आहे? तर याचं करेक्ट ॲन्सर आहे 14व्याचं बी, नॅक, NAAC, NAAC ही त्याची संस्था आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे बघा, CABEची स्थापना वर्षात झाली, कोणत्या वर्षी झाली CABEची स्थापना? तर बघा, त्याची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? चार ऑप्शन आहे, 1920, 1957, 1956 का 1992. तर या 15व्याचं करेक्ट ॲन्सर आहे ए, 1920. CABE, CAB म्हणजे याची हे कधी स्थापना झालेली आहे, याचा फुल फॉर्म आणि याचं लेक्चर्स आपण टाकणारच आहोत लवकरात लवकर, किंवा आपण तुम्ही त्याचा ऑप्शन पहिले मला शोधून आणा की याचा CBCचा CABचा फुल फॉर्म काय आहे तो. तसं आपण त्याचा सविस्तर लेक्चर हे टाकणारच आहोत. आलं लक्षात? तर बघा, याचं उत्तर आहे ए, 1920. आलं लक्षात? आता 16वा प्रश्न पहा काय आहे तो, जागतिक ब्रेल दिन कधी साजरा केला जातो? जागतिक ब्रेल लिपीचा दिन जो आहे, ब्रेल लिपी ज्या विद्यार्थ्यांना दिसत नाही किंवा जे म्हणतात ना दृष्टीहीन आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी ब्रेल लिपी असते. तर तो दिन कोणता आहे, कधी तो दिन साजरा केला जातो? ब्रेल लिपी दिन, जागतिक ब्रेल लिपी दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचे चार ऑप्शन आहे, जानेवारी 4 म्हणजे सॉरी 4 जानेवारी, जानेवारी 29, फेब्रुवारी 16 का मार्च 10? म्हणजे 10 मार्चला साजरा केला जातो का 16 फेब्रुवारीला का 29 जानेवारीला का 4 जानेवारीला? त्याचं करेक्ट आन्सर आहे ए, 4 जानेवारीला हा साजरा केला जातो. कोणता दिन? जागतिक ब्रेल दिन साजरा केला जातो, जागतिक ब्रेल लिपी दिन. आलं लक्षात? ज्या विद्यार्थ्यांना दिसत नाही, दृष्टीहीन आहेत, त्या विद्यार्थ्यांचा तो दिवस असतो. आलं लक्षात? तो आपण पूर्ण वर्ल्डमध्ये साजरा करत असतो. कधी? 4 जानेवारीला. ओके. 17वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कोणता आहे? म्हणजे कोणत्या दिवशी साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस? 4 ऑप्शन आहे, नोव्हेंबर 3, जानेवारी 12, ऑक्टोबर 23, सप्टेंबर 8. तर कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे डी 8 सप्टेंबर. कधी साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस? तर 8 सप्टेंबरला तो साजरा केला जातो. आता 18वा प्रश्न आहे बघा, संशोधनाचा पाठपुरावा करताना आपली स्वतःची मूल्ये ओळखणे आवश्यक आहे कारण. प्रश्न काय विचारला आहे? संशोधनाचा पाठपुरावा करताना आपली स्वतःची मूल्ये ओळखणे आवश्यक आहे, याचं कारण काय आहे? 4 ऑप्शन दिले. पहिलं आहे, हे आम्हाला त्यांना दूर करण्यास अनुमती देते. ऑप्शन बी, हे आम्हाला आमच्या संशोधनावरती कार्य परिणाम करू शकते याबद्दल स्वतःशी प्रामाणिक राहण्याची परवानगी देते. सी, किमान आपण कार्य दुर्लक्ष करू शकतो हे आपल्याला माहिती आहे. आणि डी, हे आपल्याला आपल्या मूल्यांबद्दल इतरांना पटवून देण्यासाठी सक्षम करते. हे संशोधकावर आधारित आहे की संशोधनाने कशा कशा पद्धतीने पाठपुरावा केला पाहिजे, संशोधनाचा पाठपुरावा करताना स्वतःची मूल्य कशी लक्षात ठेवली पाहिजे की किंवा कशी ओळखली पाहिजे, त्याच्यासाठी हे 4 ऑप्शन आहे. तर याचं 18व्याचं उत्तर काय आहे? 18व्याचं उत्तर आहे बी, हे आम्हाला आमच्या संशोधनावरती कार्य काय परिणाम करू शकते, जर आम्ही चुकीचं संशोधन केलं तर काय परिणाम करू शकतो किंवा आमचे मूल्य काय आहे, संशोधनाविषयीचे मूल्य काय आहे, याबद्दल स्वतःशी प्रामाणिक राहण्याची आम्हाला परवानगी देते. आलं लक्षात? 18वा प्रश्न समजला तुम्हाला? प्रश्न आता 19वा बघा, संशोधन जर ते नैतिक मानले जात नाही, संशोधनामध्ये असं कोणती गोष्ट आहे की ती संशोधन जर ते नैतिक मानले जात नाही, तर बघा, research is not consider ethics if it, असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. त्याचे 4 ऑप्शन आहे. पहिला आहे, एक विशिष्ट मुद्दा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. दुसरा, प्रतिसादकर्त्यांची गोपनीयता आणि निवानीपणा सुनिश्चित करत नाही. सी, शास्त्रोक्त पद्धतीने डेटा तपासत नाही. का डी, फारच उच्च दर्जाचा नाही. तर याचं उत्तर आहे <clears throat> 19व्याचं उत्तर आहे बी. काय आहे? प्रतिसादकर्त्याची गोपनीयता आणि निवानीपणा सुनिश्चित करत नाही. आलं लक्षात? 19व्याचं उत्तर बी आहे.
प्रश्न शेवटचा, आजच्या सेशनमधला आपला हा शेवटचा प्रश्न आहे. बघा, संशोधक त्याच्या लोकसंख्येची काही विशिष्ट गटामध्ये विभागणी करतो आणि प्रत्येक गटातील नमुन्यांचा आकार निश्चित करतो असे म्हणतात. का म्हणतात? कारण की त्याची ऑप्शन बघा काय झालं, स्तरीकृत नमुना घेत असतो तो, स्तब्ध यादृच्छिक नमुना घेत असतो, प्रतिनिधी नमुना असतो की यापैकी काहीही नाही. संशोधक जेव्हा संशोधन करताना कोणत्या पद्धतीचा वापर करतो की संशोधक त्याच्या लोकसंख्येची काही विशिष्ट गटामध्ये विभागणी करतो आणि प्रत्येक गटामध्ये नमुन्यांचा आकार निश्चित करतो. तर याला काय म्हणतात? स्तरीय नमुना म्हणतात का स्तब्ध यादृच्छिक नमुना म्हणतात का प्रतिनिधी नमुना म्हणतात का यापैकी नाही? तर याचं करेक्ट आन्सर आहे बी, स्तब्ध यादृच्छिक नमुना. आलं लक्षात? अशा 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी. असे आपण आज 20 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सेट नेटसाठी सगळ्यात उपयुक्त प्रश्नावली आहे ही. थोडेसे वाटताना अभ्यासताना कठीण वाटतात, संशोधनावरती आधारित आहे ते, काही जनरल याच्यावरती ठेवले आहेत, परंतु परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला ते संपूर्ण महत्त्वाचे आहेत. आलं लक्षात? परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून अभ्यास सखोल पद्धतीने करा, सविस्तर करा, सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या लेक्चर्समध्ये नवीन विषय घेऊन, नवीन नेट सेटचे किंवा नाहीतर मग जे GKचे प्रश्न आहेत ते घेऊन भेटूया किंवा सविस्तर एखादा लेक्चर आपण घेऊया. आलं लक्षात? न चुकता लेक्चर बघायला विसरू नका, संपूर्ण पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. So okay, thank you and bye. भेटूया पुन्हा.